मराठी आपलं शहर आपली बातमी पिंपळगाव बसवंत आग दुर्घटना प्रकरणी मुख्यमंत्र्यांशी चर्चा करणार खासदार भास्कर भगरे पिंपळगाव बसवंत येथे काल लागलेली आग चोवीस तास उलटून देखील अजूनही आग पेटतच आहे गेली अठ्ठेचाळीस तासात जवळपास एकशे पन्नास बंब पाणी झाले असून हो सध्या पिंपळगाव बसवंत येथील दोन्ही बंब फेऱ्या मारत आहेत आज दिंडोरी लोकसभा मतदारसंघाचे खासदार भास्कर भगरे यांनी घटनास्थळी भेट देत या बाबतीत उद्या मुख्यमंत्री नाशिक दौऱ्यावर येत असून वेळ मिळेल तेव्हा निश्चितच या बाबतीत नुकसान भरपाई कशी मिळेल या बाबतीत चर्चा करेल तसेच माझ्या स्तरावर देखील मी जे पाहिजे ती मदत मिळवून देण्यासाठी प्रयत्नशील राहील असे आश्वासन खासदार भगरे यांनी दिले सर्वात सर्वात मोठी या व्यावसायिकांविषयी संवेदना व्यक्त करण्यासाठी थेट लोकसभेचं अधिवेशन अर्धवट सोडून संवेदनशील लोकप्रतिनिधी आहेत खासदार भगरे सर okay. या ठिकाणी आणि सर आपण राज्य शासनाचं या घटनेकडे कसं लक्ष वेधणार काल सकाळी ही घटना झाली तिला चोवीस तास होत आहे आजही आता आपण बघतोय की त्याची किती धगधग म्हणजे अजूनही बऱ्याच ठिकाणी पाणी मारण्याचं काम चालू आहे म्हणजे प्रचंड नुकसान करणारी पिंपळगावातली ही घटना काल पिंपळगावकरांना जे वाट्याला आली अतिशय वाईट आहे कारण शेतीला लागणारी सगळ्या गोष्टी मग बांबू असेल पॅलेट असतील किंवा पॅकिंगचं म मटेरियल असेल किंवा